Hello, hello.
अरे बडी जेवला का नाही यार?
Hello. Hello, hello, hello.
सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी आता सायाळा रोडवर म्हणजे बटाळा सायाळा जे रोड आहे आपला, त्या रोडवर आहे मी. एक बातमी दाखवण्याचा प्रयत्न आहे तुम्हाला, तर बातमी दाखवतो मी. ते माईक बंद पडला होता, आपला आवाज नव्हता जाऊ लागला, त्याच्यामुळे आपण थोडंसं थांबलो होतो.
टेक्निकल असल्यामुळे रेंज कमी जास्त होती, त्याच्यामुळे
डबल एकदा बातमी दाखवतो. मेहकर बटाळा सायाळा या रोडवर 6 ते 7 दिवसापूर्वी कंटेनर बंद पडलं होतं.
लागलो आपण.
माझ्या पाठीमागे जे कंटेनर आहे पाहू शकता तुम्ही, ते बंद पडलं होतं. लोकांना त्रास होत होता. अनेकांनी प्रयत्न केले कंटेनर काढण्याचा. ठाणेदार श्री आलेवार साहेब यांनी सुद्धा प्रयत्न केले. उस्मान शाह आपले त्यांचे ते काय म्हणतो आपण त्याला, ते उचलायचा हायड्रा आणलं होतं त्यानं, त्याच्या सुद्धा प्रयत्न केला, पण ते काय उचलल्या गेलं नाही. त्याच्यामुळे त्रस्त झाले होते. 2 दिवसापूर्वी आपण बातमी दाखवली होती. ठाणेदार साहेब आलेवार साहेब हे सुद्धा या कंटेनरच्या मालकाशी बोलले होते, मात्र त्यांच्याकडून बी मालकाचं नेमकं मालक कोण काय वगैरे ते काय प्रयत्न लागले नाही. अखेर नागरिकांना जो त्रास होत होता ते ठाणेदार साहेबांनी लक्षात घेऊन चिखली किंवा बुलढाणा या ठिकाणाहून आज सकाळी हायड्रा आणला होता चांगला मोठा, आणि ते कंटेनर सध्या बाजूला केलेलं आहे. बुलढाणा या ठिकाणाहून आज सकाळी हायड्रा आणला होता चांगला मोठा.
रस्ता मोकळा झालेला आहे, आता काही अडचण नाही. मेहकर ते बटाळा सायाळा आणि ते म्हणजे
मार्गी जे रोड आहे कंटेनर सध्या बाजू 6-7 गावं आहेत इकडं. 6-7 गावाचा संपर्क तुटला होता 6 ते 7 दिवसापासून, आणि कंटेनर काढण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले होते. राजकारणी लोकांनी सुद्धा प्रयत्न केले होते. ऋषी भाऊचा यांचा सुद्धा, युवा सेनेचे जे जिल्हा प्रमुख आहे ऋषीभाऊ जाधव, त्यांचा सुद्धा फोन आला होता की त्यांनी सुद्धा प्रयत्न केले. ते सुद्धा ठाणेदार साहेबांना बोलले की साहेब काहीतरी करा, लोकांना त्रास व्हायला लागला, ताबडतोब वाहतूक बंद झालेली आहे, तुम्ही त्या ठिकाणचं व्यवस्था लावून कंटेनर रस्त्याच्या बाजूला कोण्याही परिस्थितीत करून द्या. श्री व्यंकटेश आलेवार साहेब यांनी ताबडतोब युद्ध पातळीवर प्रयत्न करून चिखली, मला वाटतं चिखलीहून का बुलढाण्याहून हायड्रा आणला होता मोठा सकाळी आज एक, आणि कंटेनर बाजूला केलेला आहे. कंटेनर काही चालू झालेलं नाही, पण ते फेलच पडलेलं आहे, ते बंदच आहे, पण रस्ता मोकळा झालेला आहे. म्हणजे लोकांच्या रहदारी जो अडथळा निर्माण झाला होता, शाळेचे विद्यार्थी होते, शाळेच्या गाड्या, महालक्ष्मीचा सण होता 3 दिवस, गणपती विसर्जन आहे आता उद्या, आणि इथं बी लोक आता थोडेफार बिमार गिमार काही आजारी गिजारी पडले तर दवाखान्यात जाण्यासाठी त्याला अडचण येत होते भयानक. आणि 6-7 दिवस झाले लोक परेशान झाले होते. 5-6 गावं आहेत या बाजूला या रोडनं, आणि शेवटी त्यांना साखरखेडा, शेंदुर्जन म्हणजे 25-30 किलोमीटर अंतरचा फेरा करून मेहकर, चिखली किंवा इकडं तिकडं जायचं काम पडत होतं. अखेर व्यंकटेश आलेवार साहेब, त्यांचे सर्व कर्मचारी आणि युवा सेनेचे जिल्हा प्रमुख ऋषीभाऊ जाधव यांच्या प्रयत्नामुळे अखेर हे कंटेनर रस्त्याच्या बाजूला झालेलं आहे. आज सकाळपासून बरटाळा, शिवपुरी, पारडा, बाकीचे काही गावं असे कळपिरा वगैरे जे गावं आहेत इकडं, ते रहदारीचा रस्ता सुरू झालेला आहे. ST बी आज सुरू झाली असेल बहुतेक, सकाळी आले असेल. आता इथं कोणी नाही या गावाचं, नाही तर त्यांना विचारलं असतं, आपण विचारू. ST बी सुरू झालेली आहे, वाहनं बी सुरू झालेली आहे, आता काय अडचण काही राहिली नाही. व्यंकटेश आलेवार साहेब यांनी युद्ध पातळीवर प्रयत्न करून या ठिकाणचं कंटेनर बाजूला केल्याचं आपण पाहत आहात.
आणि इतरांनी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. आता प्रत्येक जण या ठिकाणी येत होते, जात होते, पण कसं आहे ते आता लहान नाही ते, म्हणजे 25-25 टनाचे दोन लोखंडी तिथं लोखंड आहे ते त्याच्यामध्ये, आणि ते जर थोडंफार इकडं तिकडं हुकलं असतं तर ते पलटी झालं असतं, आणि पलटी झाल्यावर मग बेजाऱ्या होता उचला खचल्याला.
मेहकर ते सायाळा.
त्यांनी काढलं ते आज रस्ता सुरळीत सुरू झालेला आहे, वाहनं बी सुरू, फोर व्हीलर बी सुरू झालेले आहे, टू व्हीलर बी सुरू झालेले आहे आता. आणि कंटेनर मात्र फेल पडलेलं आहे, कंटेनर काय चालू झालेलं नाही. त्याचे ड्रायव्हर आहेत इथं आणि मॅकॅनिकल वगैरे आणून ते काढून नेतील आता, समजा ते नंतरचा विषय येतो. पण एवढं मोठं कंटेनर खेडेगावाला कसं घुसलं हा एक प्रश्न आहे. कारण ते समृद्धीहून नागपूरहून आलो होतं म्हणतात ते, असं विचारलं त्या दिवशी आपण ड्रायव्हरला, ते समृद्धीहून आले होते ते, मग इकडं या खेडेगावात कशाला घुसले हे काय लक्षात येऊन नाही राहिलं आपल्या. पण जाऊ द्या, ते ड्रायव्हरचा आणि त्यांचा विषय आपल्याला काय घेणं देणं नाही. लोकांसाठी सुविधा इथं चांगली झाली. आता अडचणीचंच काम होतं, 6-7 दिवस झालं रस्ता बंद राहणं काही सोपी गोष्ट नाही आहे ती. आणि 7-8 खेडे चांगले गाव, चांगले मंडळी इकडं, 7-8 मोठे गाव आहेत पुन्हा, आणि रहदारीचा रोड आहे, त्याच्यामुळं 6-7 दिवस झाले बंद पडला होता. आज रस्ता सुरू झाला. राम राम. रस्ता सुरू झाला, आज काय सांगाल?
नमस्कार. नाही, मी नसतो इकडे.
बर,
आलो तुम्ही ओळखीत दिसले म्हणून भेटलो.
नाही नाही, काय अडचण नाही, सांगा नाव मग.
हां, दिगंबर सरकटे.
बर, चॅनल पाहत असता आमचं नक्की?
हो, रेग्युलर रेग्युलर.
कशा वाटतात बातम्या?
चांगलं, छान.
नक्कीच ना? का बरं, चांगल्या काही असलं सांगा जा बरं.
बिलकुल बिलकुल. नाही नाही, कंगाळ साहेब काही विषयच नाही, रेग्युलर लगे.
नाही हुकलं चुकलं सांगा जा काही, कसं होतंय हुकतं एखाद्याच बोलताना वगैरे.
नाही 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 नाही. पंढरपुरात तुम्हाला भेटायचं तर आम्ही दोनदा भेट झाली नाही.
हो, तिथं वारी जवळ नाही का?
तुम्हाला पाहिलं होतं आम्ही वारीच्या वेळेस, पूर्ण होतो आपण.
हो हो. नाही, गर्दी किती होती यावेळेस, जास्त होती ना.
हो, गर्दी खूप होती.
बरं बरं, सांगा काही बातम्या.
रोड झाला पण चांगलं झालं. नेहमी या रोडनं जाणं येणं राहते आमचं.
हो ना. हो,
तर रोड झाल्यापासून थोडंसं हे झालं.
हे याच्यामुळं बंद पडत होतं, 6 दिवस झाले, हे आडवं झालं होतं असं हे.
हो. हां हां.
ठीक आहे, धन्यवाद. हा.
हो.
सांगा जा काही बातम्या असल्या का. बोला बोला, रस्त्याबद्दल दोन शब्द सुरू झाल्याबद्दल.
रस्ता सुरू झाला, चांगले लोकांची समस्या दूर झाली ना ती.
हो, किती दिवस झाले बंद होता?
हा, 5-6 दिवस झाले नाही.
हो हो, परेशानी होत होती लोकांची.
लोकांची
बरे, कसं घुसला असेल इकडे, काही मिळेल का आहे का नाही?
याचा काहीच मिळ नाही.
एवढं ते काय मोटरसायकल नाही बा इकडे तिकडे घुसले म्हणून असे काही.
हम्म. नाही ना, <laughs> हे टाकलंच कसं त्याने इकडं?
हा, आणि एवढा मोठा ड्रायव्हर लाईन चालणारा माणूस चौकशी करून तर जायला पाहिजे कुणीकडे जायचं काय.
हा, बरोबर आहे,
अहो, आपण तर यावेळेस विचारतो जर कुठं गेला तर की बा कुणीकडे गाव, कुणीकडे गाव, एवढं मोठं कसं घुसलं इकडं?
खरी गोष्ट आहे. हो ना, त्यानं विचारपूस काय करता इकडे टाकलं ते.
मग काय काय सांगा आता, जाऊ द्या, निघलं ते निघलं ते निघलं.
हे जाऊ दे आता, ते काय जे असेल ते असेल. हो हो.
कंटेनर अचानक घुसल्यामुळे लोक जर आश्चर्यचकितच पडलेले, तर ड्रायव्हर काही सांगतोय मग इकडे जायचं होतं तिकडे जायचं होतं, ड्रायव्हर मादनीच आहे. त्या दिवशी आपण बोललो होतो त्याला, मी मादनीच आहे. जर तो मादनीचा आहे तर मग मेहकर तालुक्याचे रस्ते त्याला माहित नाहीत का? आणि एखादं मोटरसायकल किंवा आपल्याला फोर व्हीलर घेऊन जरी दुसऱ्या गावात गेलो तर आपण 10 ठिकाणी चौकशा करतो की हे गाव कोणीकडे, हा रस्ता कोणीकडे, तो रस्ता कोणीकडे. आणि एवढं मोठं कंटेनर इकडं घुसवणं म्हणजे जरा आश्चर्याचा विषय आहे. ठीक आहे, पोलीस लोक आणि ते बाकीचे लोक पाहतील, पण प्रश्न असा उपस्थित होतोय, 7 दिवसापासून हे कंटेनर इथं उभं आहे आणि मग RTO ह्या गोष्टी माहीत नसतील का? 7 दिवसापासून सगळ्या पेपरला बातम्या येतात, युट्यूबला येतात, चॅनलला येतात, मला तर वाटतं ABP माझावर बी बातमी लागलेली येते. मग एवढा मोठा जर विषय झाला तर मग बुलढाणा जिल्ह्याचे RTO काय करतात आपले? RTO हा विषय समजला नसेल का? हा मोठा गंभीर प्रश्न आहे. मेहकर पोलिसांनी त्यांचं काम केलं, राजकीय लोकांनी त्यांचं काम केलं, गावकरी लोकांनी प्रयत्न केले, इकडे तिकडे आपापल्यापर्यंत केले असतील त्याला प्रयत्न, पण RTOचं काम नाही का इथे येऊन पाहायचं? एवढ्या बातम्या लागायला लागल्या, हे कंटेनर कसं घुसलं बा, कसं इकडं आलं, किती माल आहे, कुठं चालला माल, मालाची काही भानगड आहे का, तुम्ही आत घुसायला लागले तर? म्हणजे वेगवेगळे प्रश्न तयार व्हायला लागले याच्यावरून आणि याची चौकशी 100% व्हायला पाहिजे. जर या गावामध्ये आणताना कमी जास्त झाला असतं तर याची जबाबदारी कोण घेतली असती? आणि समजा या गावाकडे घुसला असतं ते बंद नसतं पडलं तर तिकडे बी रस्ते एवढे मोठमोठे नसतील ना एवढं जायसाठी. आता खेडेगाव म्हणल्यावर रस्ते काय मोठे नसतातच गावामध्ये थोडेफार. नमस्कार, हे झाला ना आता रोड चालू? थांबा 2 मिनिटं. ते बोला ना दोन शब्द आता रोड सुरू झाल्याबद्दल. बरं बरं, गेलं गजू?
चालू करा आता.
हो, ST होता चालू आता. ST काय नाही, ST येतात.
हो हो.
काय नाव आपलं?
माझं नाव जनकरतन बछिरे.
हो हो, कंटेनर सुरू झाल्याबद्दल सांगा थोडंसं जरा.
कंटेनर सुरू झालं त्यामुळे जो 8 दिवस झाले जो लोकांना त्रास होत होता तो जरा चांगला झाला, कमी झाला जसं.
हो, रस्ता सुरू. हो हो,
आणि तसं त्याबद्दल आम्ही पोलीस प्रशासनाचे खूप आभारी आहे.
बरोबर.
तर त्यांना त्रास होऊन का होईना पण आम्हाला हो ना हो ना, त्यांना काही लोकांची बेइज्जती केली, काही लोकांना त्रास दिला आणि जेव्हा त्यांना म्हणजे वरिष्ठाकडे तक्रार केल्यानंतर त्यांना आमचं काम केलं, त्याबद्दल त्यांचं मी नाही, सर्वात महत्त्वाचं काम करणं महत्त्वाचं आहे.
नाही चाललं ते आता जाऊ दे, एवढं तेवढं चालते ते आता कसं आहे आता. नाही जाऊ दे ते, हा जाऊ दे, एवढं तेवढं आता कसं आहे त्या गोष्टी चालूच राहतात त्या, पण ह्यो त्रास वाचला ते बरं झालं.
हो हो ना. हो हो, वाचला. कारण काय झालं की आमचं डिलिव्हरी पेशंट होते आणि सहा हो, त्यामुळं मी त्याचं आभारी आहे त्याचा.
हो ना, 6-7 दिवस झाले ना, मी बी आलो होतो ना त्या दिवशी, 2 दिवसापूर्वी मी बी आलो होतो. बरं, ठीक आहे, धन्यवाद. काही गावातल्या बातम्या सांगा मला, काही असले फोन करजा.
हो हो.
ठीक आहे. काय नाव म्हणले तुम्ही?
सरपंच पती आहे मी, जनकरतन बच्छिरे.
हां, जे जनक भाऊ बच्छिरे येत आहे, सरपंच पती येतं, त्यांनी बी पोलीस स्टेशन असेल किंवा इकडं तिकडं प्रयत्न केले होते काढण्यासाठी की बा गावकऱ्यांना त्रास होते, वाहनं जात नाही, तर 6-7 दिवस झाले, त्यांनी बी मागणी केली होती. अखेर त्यांची मागणी असेल, इतर लोकांची मागणी असेल, सगळ्याचीच मागणी होती, कारण 6-7 दिवस झाले रस्ता बंद होता, वाहने बंद होती, लोकांना त्रास होत होता. अखेर व्यंकटेश आलेवार साहेब यांनी युद्ध पातळीवर प्रयत्न करून रस्ता सुरू केलेला आहे. गावकरी सध्या आनंदात नाही म्हणता येत, पण गावकऱ्याचं समाधान झालेलं आहे की बा रस्ता मोकळा झाला. आता एवढं मोठं ते मोकळं करणं काही साधी गोष्ट नाही ती. आता ST महामंडळानं ST सुरू करावी अशी त्यांची मागणी आहे. आता ST महामंडळ लगेच तुमच्या समोर फोन लावतो, ते माहीत नसेल तर, आणि ST काय टायमिंग असेल यायचा, हा लगेच मामा फोन लावून देतो तुमच्या समोर लगेच, आहे की नाही? म्हणजे कसं आहे आता त्याला माहीत होते नाही होते एखाद्या वेळेस, त्याला माहीत होईलच समजा, पण कसं आपलं बी सांगणं काम आहे, आपण आलो इथपर्यंत तर.
हा दादा बोला.
हे सायाळा रस्ता बंद होता का नाही ते कंटेनर मुळे?
बर सर.
हा, ते चालू झाला सकाळी, कंटेनर बाजू झाला, मी स्पॉटवरच आहे आता.
बर सर.
आणि लाईव्ह मध्ये तुम्हाला फोन केला, ते गावकरी बी येतं माझ्यासोबत, ते म्हणे आता ST महामंडळाला सांगा ना आमच्या इकडचे काय टायमिंग असेल ते टायमिंग सुरू करून द्या म्हणे.
हा. बर बर. काय हरकत
तर आज तर तुमचं आता ते 2 वाजले, आता 2च्या नंतरचे जे टायमिंग असेल सायाळा पारडा वगैरे काय असेल ते.
नाही. एक काम करतो नंतर संध्याकाळी जर गाडी मुक्कामाची जर निघेल असेल तर मुक्कामाची पाठवेल, मग एक संध्याकाळी 5:30ची गाडी पाठवून देईल.
हा हा हा, गाडी पाठवून द्या जे असेल, म्हणजे लोकांना त्रास होत नाही मग.
हो, संध्याकाळची गाडी पाठवून देतो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे ST डेपोवाले माणसं होते आपले, संध्याकाळी गाडी पाठवून देतो. त्यांना बी माहित नव्हतं वाटतं बहुतेक, पण संध्याकाळची मुक्कामी किंवा जे काही 5:30 7:30चा टाइम असेल, हा, तर मग संध्याकाळी गाडी पाठवणार आहेत ते. ठीक आहे, मग आता एवढी बातमी दाखवायचा आपण प्रयत्न केला, कारण पहिली बातमी दाखवली होती आपण आणि तिचा पाठपुरावा प्रत्येक बातमीचा करत असतो आपण. तुम्ही सुद्धा तुमच्या गावातल्या किंवा खेड्यापाड्याच्या इकडच्या काही बातम्या असल्या तर मला कळवत चला. माझा नंबर त्या फेसबुकवर दिलेलाच आहे, 9921746611 नंबर आहे माझा. यूट्यूब बी लाईव्ह असते, फेसबुक बी लाईव्ह असते आणि आपलं दैनिक पेपर बी आहे विदर्भ सत्यजित नावाचा. प्रत्येक पेपर असो, यूट्यूब असो, फेसबुक असो, सर्व ठिकाणी आपली बातमी लागते आणि आपण कुठेही पोहोचतो, काय अडचण नाही. तुम्हाला माहिती आहे, आता तुम्ही ओळखतात मला सगळे, काय सांगायचं काही काम नाही. कुठे बी ताबडतोब पोहोचतो, फक्त भानगडीचे आपण लांब राहणार आहे. जय महाराष्ट्र.